वडाच्या झाडाइतकं दीर्घायुष्य मिळो तुम्हाला, जन्मोजन्मी तुमचा सहवास लाभो मला. सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी वटपौर्णिमेनिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. त्यामध्ये पुरणाची पोळी, रस आणि बाकीचं जे असतं ते सर्व बनवून घेतलं. त्यानंतर लगेच ताट आवरायला घेतलं. ताटामध्ये तुम्ही बघू शकता मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. सर्वात सुरुवातीला गहू घेतले, त्यामध्ये नारळाचे तुकडे टाकले आणि त्यानंतर शेंगदाणे घेतले, रीळ घेतली, दिवा घेतला, वटफळ घेतले, पूजेसाठी पीस घेतलं, आंबे घेतले, पंचोपाळं, अगरबत्ती, गुलाल, पाण्याचा तांब्या भरून घेतला, नैवेद्य घेतला, वस्त्रमाळ केली. सर्व जेवढं साहित्य असतं तेवढं पूर्ण घेतलं. व्यवस्थित असं ताट मांडून रेडी केलं. त्यानंतर थोड्याच वेळात लगेच वडाला जायचं होतं पूजेसाठी आणि बघू शकता हे माझं ताट रेडी आहे. त्यानंतर लगेच थोड्या वेळात साडी घातली आणि छान अशी मी रेडी झाले. लगेच मग वडाला आलो. तेथे वडाला जवळच वडा असल्यामुळे पूजा करायला घेतली. नंतर लगेचच आरती केली. आरती व्यवस्थित अशी आरती झाली आणि आरती झाल्याच्या नंतर लगेच थोड्या वेळातच पाच सुवासिनींच्या ओट्या भरून घ्यायच्या होत्या. त्यानंतर लगेच ओट्या भरायला घेतल्या पाच सुवासिनी. आणि एक सांगायचं तर राहूनच गेलं, हा एडिट केलेला हा माझा पहिला video आहे. जर तुम्हाला माझे video आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.